नाही नाही, त्याला तरी नको.
ज्वेलर्सवर दरोडा पडला होता. या संदर्भात पोलिसांनी 5 जणांना अटक केली. नेमकी कशी कारवाई केली आणि किती मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं?
ये संतोष सुरू किया.
हां, सुरू आहे.
अपना माइक तो
8 नोव्हेंबर बस पाटील.
संजय, एक मिनिट आता. हां, ठीक आहे. हां, एक मिनिट, हां.
25 रोजी पालघर पोलीस स्टेशन हद्दीतील पालघर शहरात भाजी मार्केट परिसरामध्ये नाकोडा ज्वेलर्स ह्या दुकानामध्ये तेथीलच काही सुरक्षा रक्षक व त्यांच्या इतर साथीदारांच्या मदतीने बाजूच्या दुकानाचं शटर तोडून, त्या दुकानाच्या मधली भिंत तोडून, गॅस कटरने त्याची तिजोरी कापून त्यातून जवळपास 5 किलो 400 ग्रॅम सोने, 40 किलो चांदी व 20 लाख रुपयाची रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची घटना समोर आली. पहाटे 3 ते 4च्या दरम्यान ही घटना झाली होती 8 तारखेला. घटनास्थळी त्वरित वरिष्ठ अधिकारी, LCB team, सर्व स्टाफ, फॉरेन्सिक टीम सर्व रवाना करण्यात आले. तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे आपल्याला हे निष्पन्न झालं की आरोपी हे सुरतच्या दिशेने आणि सुरतवरून नेपाळला जाण्याच्या तयारीत असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं. त्वरित LCBच्या टीम्स आपण नेपाळ बॉर्डरवर रवाना करण्यात आले. त्यात आपल्याला नेपाळ बॉर्डरवर 4 आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं, जे आपल्याला त्यांचे काही चेहरे किंवा काही आपल्याकडे आयडेंटिटी होती. त्या 4 आरोपींची नावे दीपक नरबहादूर सिंग, भुवन सिंग, जवान सिंग चेलावणे, जीवनकुमार रामबहादूर थारू, खेमराज कुलपती देवकोटा, सर्व राहणार मूळ नेपाळ व भारतात वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी <clears throat> करत होते. त्यापैकी <clears throat> Deepak Narbahadur Singh हा सिक्युरिटी गार्ड म्हणून त्या जिथं चोरी झाली, ज्या दुकानात आणि ज्या कॉम्प्लेक्समध्ये भाजी मार्केटमध्ये, तिथं सिक्युरिटी गार्ड म्हणून मागच्या 6 महिन्यापासून नोकरी करत होता. ह्या 4 लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीमध्ये आपल्याला एकूण 616 ग्रॅम सोने, 780 ग्रॅम चांदी व 18,920 रुपये अशी रोख रक्कम आपल्याला प्राप्त झाली. तसेच त्यांच्याकडून इतर अजून तपास केला असता त्यांनी त्यातील काही सोनं सुरत येथील एका व्यक्तीला दिल्याचं त्यांनी कबूल केलं. त्यावरून अर्जुन दामबहादूर सोनी, सध्या राहणार सुरत, मूळ राहणार नेपाळ, याला आपण ताब्यात घेऊन त्याच्याकडून आपण 510 ग्रॅम सोने, 2 किलो चांदी व 3 लाख रुपये रोख रक्कम असं आपण यातून त्याकडून जप्त केलं. व घटनास्थळी आपण घटना घडल्यानंतर इमिजिएटली जेव्हा घटनास्थळी डिटेल आपण फिर FIR झाल्यानंतर जेव्हा घटनास्थळी गेलो तर त्यात काही म्हणजे FIRमध्ये जो गेलेला मुद्देमाल आहे त्यापैकी 1128 ग्रॅम सोने व 38 किलो चांदी व 1,75,730 अशी रोख रक्कम आपल्याला तिजोरीमध्येच मिळून आली. ती आपण त्याचवेळी फिर्यादींना परत करण्यात आली व ह्या 5 आरोपींकडून इतका सर्व जो आपण मुद्देमाल जो जप्त केला होता हा सर्व एकत्रित मिळून या गुन्ह्यात गेलेल्या मालापैकी आपण 2255 ग्रॅम सोने, 41 किलो चांदी व 4,94,000 रुपये 650 रुपयाची आपली रोख रक्कम असा एकूण 3,28,18,450 रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. 5 आरोपींना अटक करण्यात आलेली व त्याचा पुढील तपास API Thorat हे करत आहे. ह्या गुन्ह्यामध्ये संपूर्ण गुन्ह्याच्या कारवाईमध्ये माझे सहकारी श्री विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक, SDPO Palghar Shrimati Prabha Raul, तसेच LCB PI Pradeep Patil, Palghar PI Anant Parad, API Vatkar, API Malhar Thorat, API Rohit Khot, PSI Gorakshanath Rathod, PSI Dhanaji Kale, PSI Vitthal Manikeri, PSI Nalawade, grade PSI Nalawade, head constable Deepak Raut, Sandeep Suryavanshi, Sandeep Sardar, Bhagwan Awhad, Kapil Nemade, Narendra Patil, Vijay Thakur, Sanjay Dangda, Chandrakant Surum, police Naik Kalyan Kengar, police constable Prashant Nikam, Vishal Lohar, Vishal Kadav, Sagar Raut, Valmik Patil, Snehal Shelar, Snehlata Dhole, सर्व नेमणूक LCB Palghar. तसेच पालघर पोलीस ठाणे व सायबर येथील अधिकारी व कर्मचारी यांनी ह्या सर्व गुन्ह्यामध्ये उकल लावण्यामध्ये सर्व आरोपी अटक करून त्यांच्याकडून जो काही मुद्देमाल रिकव्हर करण्यामध्ये ह्या अधिकारी व अंमलदारांनी चांगली कामगिरी बजावली. Thank you.
Sir, तो जो वॉचमॅन होता तो कोणत्या एजन्सीचा होता, त्याच्याबद्दल काय माहिती मिळाली?
सध्या तरी एजन्सी अशी कुठली नव्हती. तो तेथील एक व्यक्तीनेच त्यांना त्यांच्या ओळखीने तिथं कामाला आला होता. आधी कुठला तरी एक वॉचमन होता, त्याच्या जागेवर ह्याला नेमणूक देण्यात आली होती, असं तपासात निष्पन्न होतं.
सर, ये सारे लोग मतलब फैमिली के साथ रहते?
आरोपी नेपाळ बॉर्डरला ताब्यात घेतले व त्यानंतर ही सर्व जी पुढच्या 3 दिवसात आपण ही सर्व रिकव्हरी केलेली, तर एकूण एक 5 दिवसात आपण ही सर्व कामगिरी पार पाडली.
हिंदी में.
खरं आहेत का दाखवा इकडे.
पैसे ना ते डब्बाकडे लावून टाका वरती.
हार कुठले असेल यांना?
थर्ड गियर डाला होगा.
सर, सर, त्याला हात लावा ना तुम्ही, हे हातात. कोणाचा हात आहे इकडे? ओ कोपऱ्यातलं. हा, झालं सर. या.